राज्यात मान्सूननं आगेकूच सुरू ठेवली आहे. मागील 4 दिवसांपासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय. आज देखील राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार अहमदनगर, पुणे, सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. यामुळे येथे येलो अलर्ट देण्यात आलाय. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार आज नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल ही राज्याच्या आणखीन काही भागात झाली आहे. पावसाची उत्तरी सीमा ही नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, विजयनगर आणि इस्लामपूर येथून जात आहे. आज कोकण, गोवा आणि विदर्भात पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील 2 दिवस पावसाचा अंदाज आहे. याशिवाय मराठवाड्यात आज काही ठिकाणी पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.